माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Rahul Gandhi ना काही दिवसांपूर्वी घोषणा केली होती की मोदींच्या वाढदिवशी म्हणजे 17 सप्टेंबरला मी एक मोठं हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहे आणि ते बॉम्ब फुटलं तर भारताच्या राजकारणात मोठं भूकंप येऊ शकतं, मोदींची सरकारसुद्धा पडू शकते, असे दावे त्यांच्या पाळीव मीडियाद्वारे करण्यात येत होते. पण हा बॉम्ब फोडण्याच्या अगोदरच आमचेच मीडिया सहकारी जे ट्विटरवर खुरपेंच नावाचं ट्विटर हँडल चालवतात त्यांच्याद्वारे Rahul Gandhi च्या या वोट चोरीचा बुरखा उतरवण्यात आला, भांडा फोडण्यात आला. त्यांनी ट्विटर हँडलवर माहिती दिली की Rahul Gandhi ना वोट चोरीची PPT जी आपल्याला काही महिन्यांपूर्वी दाखवली होती त्या PPTचा मेटा डेटा चेक केल्यानंतर तो तपासल्यावर अशी माहिती आपल्यासमोर आली आहे की हा PPT पूर्णपणे इंडोनेशियात तयार करण्यात आली होती. म्हणजे वोट चोरीचे शब्द Rahul Gandhi जरी बोलताना दिसत असले तर हे शब्द, ही स्क्रिप्ट इंडोनेशिया या देशातून लिहून त्यांना पाठवण्यात आली होती. यानंतर काँग्रेसचे नेते प्रवक्ते स्वतःचा बचाव करण्यासाठी या ट्विटला खोटं ठरवत त्यांच्याद्वारे अनेक दावे करण्यात आले. पण त्यांना आणि त्यांच्या युवा नेत्याला हे कळालं होतं की आपलं भांडं आता फुटलेलं आहे. पण तरीही कदाचित त्यांच्या मनात हा विचार आला असेल की 17 सप्टेंबरची घोषणा आपण केलीच आहे तर पत्रकार परिषद घेऊन थोडं काहीतरी नाटक करूयात आणि आपल्याला थोडी फुटेजही मिळेल. पण 17 सप्टेंबरला जेव्हा तारीख उगवली आणि हायड्रोजन बॉम्ब फोडण्याची पाळी आली तेव्हा मोदींच्या वाढदिवसाचा जो जल्लोष सोशल मीडियावर आणि जमिनी स्तरावर पाहायला मिळाला, देशातच नाही तर जगभरातले नेते, राष्ट्रपती, पंतप्रधान Narendra Modi ना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत होते. आणि या जल्लोषात जर आपण अशी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या सरकारवर काही आरोप लावण्याचा प्रयत्न केला तर मीडिया आणि जनता आपल्याला कवडीचीही किंमत देणार नाही हे Rahul Gandhi ना कळालं. त्यामुळे एक दिवसासाठी त्यांनी हे सर्व प्रोग्राम पुढे ढकललं आणि काल म्हणजे 18 सप्टेंबरच्या दिवशी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि मला वाटलं की काहीतरी नवीन यावेळी करतील, ते खोटं का असेना, पण गेल्या वेळी जी PPT त्यांनी दाखवली होती तीच PPT फक्त वेगळ्या मतदारसंघाला घेऊन पुन्हा एकदा रिपीट केलेलं आहे. आणि मी तर म्हणतोय की Rahul Gandhi जेव्हाही वोट चोरीची PPT घेऊन येत आहेत, हे वारंवार बॉम्ब फुसके निघतातच आहेत, पण हे सर्व बोलून तुम्ही आपल्याच मुख्यमंत्र्याचे म्हणजे Siddaramaiah यांचे कपडे सुद्धा फाडताय. कारण यावेळी त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेवर आलंद नावाचं मतदारसंघ आहे त्याचं नाव घेतलेलं. त्यांनी असा दावा केला आहे की या मतदारसंघात मतदार यादीतून एका नंबरचा वापर करूनच 12-12 लोकांचं नाव काढण्यात आलंय. हा दावा एकतर Rahul Gandhi च्या बालिशपणाचं उदाहरणच म्हणता येईल, कारण त्यांना हे कळायला कसं भाग लागत नाहीये, मलाच हे कळत नाहीये आता की निवडणूक आयोगाचं किंवा निवडणूक आयुक्तांचं हे काम नसतं की मतदार यादीत कोणाचं नाव ॲड केलं जाईल आणि कोणाचं काढण्यात येईल. ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त असले तरी एका खुर्चीवर बसून संगणक उघडलं की त्यावर याचं नाव काढायचं म्हटलं की लगेच त्यांना काढता येत नाही, इतकं सोपं नसतं.
त्यांना इतकी साधी अक्कल असली पाहिजे की राज्यात जर कुठल्या मतदारसंघात कोणाचंही नाव काढलं किंवा घातलं जात असेल तर त्याला सर्वस्व राज्य सरकारच जबाबदार असते. कारण हे सर्व कामं बूथ लेवल ऑफिसर BLO करत असतात आणि हे BLO अधिकांशपणे पक्षाचे कार्यकर्तेच असतात. उदाहरणार्थ एका बूथवर जर congress ताकदवर असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे की प्रत्येक निवडणुकीत आपण या बूथला जिंकत आलोय आणि यावेळीही जिंकणार आहोत, तेव्हा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे BLOs तिथल्या मतदारांचं नाव यादीत आहे का नाही हे स्वतः तपासू शकतात. आणि मग सर्व यादी तयार झाल्यानंतर ती यादी पुढे पाठवली जाते उपविभागीय अधिकाऱ्याला, त्यावर तो शिक्कामोर्तब करतो. मग त्यानंतर ती पुढे पाठवली जाते जिल्हा अधिकाऱ्याला, त्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर राज्यस्तरीय निवडणूक आयोगाला पाठवलं जातं आणि मग ते निवडणूक आयोग मुख्य निवडणूक आयोगाला पाठवतं. आणि हे दोन्ही अधिकारी, उपविभागीय आणि जिल्हा अधिकारी, राज्य सरकारच्या अंतर्गत येतात. आणि जर तुम्ही कर्नाटकमध्ये मतदार यादीत घोळ झाल्याचा दावा करत असाल तर कर्नाटकमध्ये काँग्रेसची सरकार आहे, तुमचेच Siddaramaiah हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि जर तुम्ही मग असं म्हणत असाल की आलंद या मतदारसंघात लोकसभेत BJPने Narendra Modi काहीतरी गडबड केली, तर मग खरंच ती गडबड झाली असेल तर ती गडबड Siddaramaiah यांच्या इच्छेनुसारच झाली असणार आहे. मुख्य निवडणूक आयोग किंवा त्यांचे राज्यस्तरीय आयोग असतील, त्यांचं काम फक्त एवढंच असतं की निवडणुकीवर लक्ष ठेवायचं, त्यासाठी नियमावली तयार करायची आहे आणि निवडणूक शांतपणे पूर्ण पाडायची आहे. त्याशिवाय यादीमध्ये काय होतंय आणि कोण येतंय आणि जातंय यावर काडीचाही लक्ष निवडणूक आयोगाचं नसतं. आज बिहारमध्ये ज्या बातम्या रोज आपण ऐकतोय की SIR केलं जातंय, निवडणूक आयोग नवीन काहीतरी प्रोसेस घेऊन आलंय, ही पद्धत, ही सर्व नियमावली तयार करण्याचं काम जरी निवडणूक आयोगाने केलं असेल तरी जमिनी स्तरावर त्याचं काम हे BLO म्हणजे पक्षाचे कार्यकर्तेच करतायत. पक्षाचे कार्यकर्ते BLO जो डेटा निवडणूक आयोगाला वरती पाठवतील तो डेटा त्यांना स्वीकार करावाच लागणार. म्हणजे तुम्ही कर्नाटकमध्ये घपला झाल्याचं बोलत असाल तर एकदा तुम्ही मोदींना प्रश्न विचारण्यापेक्षा Siddaramaiah यांना विचारून पहा. ते कदाचित BJPचे तुमच्या भाषेत स्लीपर सेल तर नाहीत जे कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री होऊन BJPसाठी काम करतायत. Rahul Gandhi चा हा हायड्रोजन बॉम्ब पूर्णपणे फुसका ठरलाच, पण जेनझी किंवा युवा विद्यार्थ्यांनी Rahul Gandhi वर आज सकाळी मोठा हायड्रोजन बॉम्ब फोडलेला आहे. Rahul Gandhi ने ही सर्व पत्रकार परिषद झाल्यानंतर एक ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये Rahul Gandhi ने लिहिलं की युवा वर्ग, विद्यार्थी किंवा जेनझी हे लोकतंत्राला वाचवतील, वोट चोरीला थांबवतील आणि मी त्यांच्या सोबत आहे. ट्विटमध्ये जेनझी हा शब्द त्यांनी मुद्दामून वापरला होता. नेपाळमध्ये युवा विद्यार्थ्यांनी ज्यांना जेनझी हा शब्द वापरण्यात आला तो शब्द वापरून त्यांनी आपल्या मनातली इच्छा प्रकट केली आहे की नेपाळमध्ये जसं त्यांनी हिंसा घडवली तशीच भारतातल्या युवा वर्गाने भारतात हिंसा घडवून त्यांना निवडणूक न लढवताच पंतप्रधान करावं.
पण युवा वर्गाने, विद्यार्थ्यांनी, जेनझीने Rahul Gandhi ना थोडक्यात सांगून टाकलेलं आहे आज सकाळीच की Rahul Gandhi, तुम्ही आयुष्यभर खूप संघर्ष करत राहा, पण आम्ही Narendra Modi आणि हिंदुत्वासोबत आहोत. कालपासून दिल्ली विश्वविद्यालयात अध्यक्षपदासाठी निवडणूक सुरू होती आणि आज सकाळी त्याचे परिणाम आले. दिल्ली विश्वविद्यालयाची निवडणूक ही JNU नंतर सर्वात मोठी भारतात मानली जाते. ABVPद्वारे या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी आर्यन मान यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि काँग्रेसची जी विद्यार्थी संघटना आहे NSUI यांच्याद्वारे जोसलिन चौधरी नावाची एक विद्यार्थिनी तिला उमेदवारी देण्यात आली होती. या लढ्यात NSUIला मदत करण्यासाठी काँग्रेसमधले हरियाणाचे दीपेंदर हुड्डा असतील किंवा दिल्लीतले काही मोठे नेते असतील विश्वविद्यालयात येऊन मदत करत होते. पण शेवटी जे परिणाम आले त्याने देशाला दाखवून दिलं की युवा वर्ग Narendra Modi आणि हिंदुत्वासोबतच आहे. ABVP निवडणूक जिंकलीच, पण या दोघांमध्ये विजयाचा म्हणजे आर्यन मान हे 11,000 मतांच्या मार्जिननी विजयी झालेत. 4 पैकी 3 पदांवर ABVPचे उमेदवार निवडून आले आणि दिल्ली विश्वविद्यालयात भगवा फडकलाच. हे परिणाम पाहिल्यानंतर काँग्रेसचे युवा नेते आणि त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते माध्यमांवर येऊन असे दावे करतायत की विश्वविद्यालयाच्या साध्या निवडणुकीतही ABVPने आणि BJPने वोट चोरी केलेली आहे. हे वक्तव्य ऐकल्यावर मला खरंच कळत नाहीये की आज यांच्यावर हसावं की दया दाखवावी. या निवडणुकीच्या परिणामांनी हे सिद्ध करून दाखवलंय की युवा विद्यार्थी जे दिल्लीसारख्या शहरात राहतात, सोशल मीडियाही वापरतात, ते सर्व राष्ट्रवादी विचारधारेला समर्थन करतात, Narendra Modi ंच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. Rahul Gandhi ना आपली पत्रकार परिषद कालच रात्री दिल्लीमध्ये घेतली होती. वोट चोरी वोट चोरी अनेकदा ते ओरडले, पण त्या ओरडण्याचा किंचितही परिणाम दिल्लीच्या विश्वविद्यालयातही झाला नाही. आणि अजूनही हे निवडणुकीचे परिणाम पाहिल्यानंतर त्यांना अशी अपेक्षा आहे का की नेपाळचं भारत होऊ शकतं? विद्यार्थ्यांनी तर आपलं उत्तर दिलेलं आहे, फक्त म्हातारपणाकडे चाललेले तरीही स्वतःला युवा नेता समजणाऱ्या व्यक्तीने हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि जितकं लवकर समजून घेतील तितकंच त्यांच्यासाठी चांगलं आहे, कारण त्यांचे युवा पिढीचे नेते, विश्वविद्यालयीन राजकारण करणारे नेते हरल्यानंतर त्यांच्याप्रमाणेच वोट चोरीचे आरोप लावतायत आणि हे त्यांच्या पक्षासाठी किंचितवरही चांगले लक्षण नाही आहेत. Rahul Gandhi यावरून दिसतंय की आपल्या युवा पिढीला दिवसेंदिवस आपल्याप्रमाणेच मूर्ख आणि मतिमंद करत चाललेत, याविषयी त्यांच्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.